ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
राज्यात विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक घडामोडी घडत आहेत. नेत्यांच्या गाठीभेटी, सभा, दौरे यांना वेग आला. अशात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाचे नेते आणि राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात परळीमध्ये शरद पवार मराठा कार्ड खेळणार का, अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. बीड जिल्ह्यातील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख हे आज शरद पवार यांच्या भेटीला सिल्वर ओकर दाखल झाले आहेत. राजेसाहेब देशमुख हे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ही भेट अतिशय महत्त्वाची मानली जाते. राजेसाहेब देशमुख परळी विधानसभेसाठी इच्छुक आहेत. आगामी काळामध्ये राजेसाहेब देशमुख राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश करण्याची दाट शक्यता देखील वर्तवली जात आहे. अशात बीड परळी या भागात मराठा समाज बांधवांनी आरक्षणाचा लढा उभा केला. राज्यात मराठा आरक्षणाचा बीड जालना हा भाग केंद्रबिंदू ठरला. त्याचबरोबर राज्यात असलेल्या सरकारच्या आरक्षणाच्या भूमिका आणि मराठा समाजाची आरक्षणाची मागणी यांच्यामुळे विधानसभा निवडणुकीत मोठा बदल होण्याची शक्यता. अशात मनोज जरांगे यांनी विधानसभा निवडणुकीत मराठा समाजाचे उमेदवार उभे करण्याबाबत काही निर्णय घेतला तर काही समीकरणे देखील बदलण्याची शक्यता आहे. अशात परळीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून धनंजय मुंडे तर महाविकास आघाडीकडून राजेसाहेब देशमुख यांना संधी दिली जाण्याची शक्यता देखील राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. अशात शरद पवार आणि राजेसाहेब देशमुख यांच्या भेटीमुळे अनेक तर्कवितर्क देखील लावले जात आहेत. राजेसाहेब देशमुख यांनी परळी विधानसभा मतदारसंघावर दावा. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांनी परळी विधानसभा मतदारसंघावर काही दिवसांपूर्वीच दावा केला होता. मतदारसंघातून आगामी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. याच अनुषंगानं मतदारसंघात बैठका घेत ते जनतेशी संवाद साधत होते. तर राजेसाहेब देशमुख यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. परळी विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते धनंजय मुंडे हे विद्यमान आमदार आहेत. महायुती सरकारमध्ये आता त्यांच्याकडे कृषी मंत्री पद देण्यात आलं होतं. त्याचबरोबर आगामी विधानसभा निवडणुकीत देखील महायुतीत धनंजय मुंडेच परळीतून उमेदवारी देण्यात येतील याबाबत कसली शंका नाही. मात्र त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीतर्फे निवडणूक लढवण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत. त्यामुळे आता नेमकी संधी कोणाला हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार. महाविकास आघाडीमध्ये परळी मतदारसंघ कोणाच्या वाट्याला? महायुतीकडून धनंजय मुंडे फिक्स असतील, मात्र महाविकास आघाडीत हा मतदारसंघ काँग्रेसला मिळणार का राष्ट्रवादी काँग्रेस हे अद्याप कोणीही स्पष्ट माहिती कोणतीही स्पष्ट माहिती नाही. मुंडेंना विधानसभा निवडणूक आव्हान देणारी. लोकसभा निवडणुकीत भाजप नेते आणि आमदार पंकजा मुंडे यांचा आश्चर्यकारक पराभव झाला. यानंतर आता विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना आरक्षणाचा मुद्दा आणि पक्षफुटीमुळे पुन्हा आव्हानात्मक जाणार असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता धनंजय मुंडे यांनी देखील निवडणुकीची तयारी सुरू केली. अशातच आज काँग्रेसचे बीड जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख शरद पवारांच्या भेटीसाठी पोहोचले. महाविकास आघाडीत परळी मतदारसंघ कोणाला मिळणार याबाबत चित्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.